घरगुती उपाय. एक. पनीर जास्तच घट्ट झाले असेल तर त्यावर एक चमचा साखर घालून दहा मिनिटं कोमट पाण्यात ठेवा. त्यामुळे पनीर एकदम नरम होईल. दोन. एखादा पदार्थ तळताना जर तेलात चुकून पाणी पडले तर लगेच त्या तेलात किंचित मीठ घाला. त्यामुळे तेल तडतडत नाही. तीन. घोरण्यापासून सुटका हवी असेल तर रोज रात्री झोपताना कोमट पाण्यात वेलची पावडर टाकून ते पाणी प्यावे. असे नियमित केल्याने घोरण्यापासून कायमची सुटका होते. चार. कोणताही पुलाव किंवा मसालेभात करताना तांदूळ एक ते दोन तास आधी भिजवून ठेवले तर भात साध्या तांदळाचा सुद्धा दाणेदार आणि मोठा होतो. पाच. जेव्हा आपण बेसन आणि दह्यापासून कढी बनवतो तेव्हा कधी कधी फुटते, तर असं होऊ नये यासाठी कढी बनवताना बेसन आणि दही मिक्स केल्यानंतर जोपर्यंत आपल्याला कढी शिजवायची आहे तोपर्यंत त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. सहा. महिलांनी मॅगीचे सतत सेवन केल्याने मॅगीमध्ये आढळणारे शिसे नावाच्या घटकामुळे त्यांची प्रजनन क्षमता हळूहळू कमी होऊ लागते. सात. ज्या स्त्रिया रात्री झोपताना बदाम तेलाने चेहऱ्यावर मालिश करतात त्यांचा चेहरा नेहमी चमकदार दिसतो व त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येत नाही. आठ. ज्या महिला गरम दुधासोबत जिलेबी खातात त्यांना भूक नेहमी चांगली राहते. नऊ. ज्या महिला आंघोळीनंतर जास्त वेळ केस वाळू देत नाही ते आपले केस टॉवेलमध्ये बराच वेळ गुंडाळून ठेवतात. केसांच्या चमकासोबत केसांचे मूळही कमकुवत होतात. दहा. डोळ्याखाली काळी वर्तुळाचे सर्वात मोठे कारण म्हणजे पाण्याची कमतरता. त्यापासून मुक्त होण्यासाठी दिवसभरात भरपूर पाणी प्यावे. अकरा. जर तुम्ही मसाला दही घालण्याचा विचार करत असाल तर दही चांगल्या प्रकारे फेटून घ्या. महत्त्वाचं म्हणजे दही ढवळत असताना हळूहळू दही मसाल्यात घाला. बारा. गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरे तेलाचे मिश्रण लावावे. तेरा. बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. चौदा. अनारसा तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसे थापा. पंधरा. पुरी अथवा भजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करा. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जाणार नाही. सोळा. भज्यांचे पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका, त्यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. सतरा. छोटे भटुरे करतेवेळी भटुरेचे पीठ मळताना मैद्यात थोडा उकळलेला बटाटा कुस्करून टाकावा, त्यामुळे भटुरे छान फुगतात आणि मऊ राहतात. अठरा. पुरण शिजताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूरडाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. एकोणीस. भाजीमध्ये टोमॅटो लवकर टाकल्याने भाजी लवकर शिजत नाही, म्हणून नंतर घाला व चवही तशीच राहील. वीस. वजन वाढवण्यासाठी दुधाचे जास्त सेवन करा. तसेच मनुका, खजूर, खारीक यांचे सेवन करा. केळी, अंडी, चीज खा. धन्यवाद.